मित्र हो, मुखेड विधानसभा मतदारसंघ हा अत्यंत चुरशीची निवडणूक होणार. या ठिकाणी विद्यमान आमदार यांच्या संदर्भात प्रचंड नाराजगी आणि अनेक नॅरेटिव्ह म्हणा किंवा सत्य हे पसरलं जात आहे. त्या उलट बेटमोगरेकर ज्यांचं नाव हनुमंत आहे, एक सज्जन माणूस, प्रामाणिक माणूस, ज्यांचे दुसरे भाऊ दिलीपराव हे जीप अध्यक्ष होते, सातत्याने लोकसंपर्क आणि सध्या Congress चे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत आहेत. येणाऱ्या मुखेड विधानसभा निवडणुकीत काय होणार, कसं होणार आणि याच वेळा या निवडणुकीमध्ये बालाजी पाटील खतगावकर हेही निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मग मराठा मराठाच्या विभागणीमध्ये तुषार राठोडला फायदा होणार की तुषार राठोडच्या नकारात्मकतेमुळे खतगावकर येणार की बेटमोगरेकर येणार, हे आता काळ आणि वेळच ठरवणार आहे. पण एकंदरीत मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती पाहता प्रचंड प्रचंड आणि प्रचंड नाराजगी. तुषार राठोड एक डॉक्टर माणूस, आपल्या म्हणजे आजोबाची पुण्याई, कर्तृत्व हे सगळीकडे असंतोष वाढलेला असताना या निवडणुकीत काय होणार हे आता उमेदवारी निश्चित झाल्यावर कळेल. निश्चित हे बंधू अत्यंत सक्रिय आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत आणि बेटमोगरेकर हे नेमकं आम्ही भेटलो, त्यांची मुलाखत घेतली. आम्हाला असं वाटतं की एक 5 वर्षाचा त्यांचा काळ, 7-7.5 वर्षाचा तुषार राठोड यांचा काळ पाहता मतदार सध्या तरी आजच्या परिस्थितीत प्रिफरन्स 1 आणि प्रिफरन्स 2 मध्ये बेटमोगरेकर, बालाजी पाटील खतगावकर जे मुख्यमंत्र्यांचे सचिव आहेत ते आणि तुषार राठोड, खरं म्हणजे रेडिओलॉजिस्ट डॉक्टर असताना त्यांची किरण हे अंधकारमय दिसत आहेत. तर काय म्हणतात हनुमंतराव बेटमोगरेकर, ऐका. आवडलं तर Marathwada Neta YouTube सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.
नमस्कार मित्र हो, गेल्या अनेक दिवसापासनं माझी इच्छा होती की ज्यांच्या नावातच हनुमंत आहे, जय बजरंगबली तोड दुश्मन की नदी, ज्यांनी आमदार म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलं, Congress पक्षाचे अध्यक्ष म्हणून, पदाधिकारी म्हणून आता अध्यक्ष आहेत आणि येणाऱ्या विधानसभेला Congress पक्षाचे ते उमेदवार राहू शकतात. तर नेमकं सध्याचं मुखेडमधलं वातावरण पाहता की एक बाबा फार मोठ्या अपेक्षेनं लोक तुमच्याकडे एक समर्थ पर्याय म्हणून पाहत आहेत, तर आमच्या सर्व श्रोत्यांना आपली भूमिका जाणून घेण्यासाठी मी मुद्दाम आलेलो आहे. नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आपल्याला एकंदरीत परिस्थिती कशी वाटते किंवा विद्यमान आमदारांनी जी घाण करून ठेवलेली आहे त्याचं स्वच्छता कशा प्रकारे करावी असं तुम्हाला वाटतंय?
येणाऱ्या विधानसभेमध्ये मी परवाच 122 गावाला भेटी दिल्या, संवाद यात्रा म्हणून काढली होती आणि कैलासवासी वसंतरावजी चव्हाणसाहेब खासदार वारल्यानंतर मी थोडीशी ती संवाद यात्रा बंद केली होती. पण या मतदारसंघामध्ये, या तालुक्यामध्ये, मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय Congress पक्षाला व आम्हाला अतिशय स्फूर्त प्रतिसाद आहे आणि लोकांची अपेक्षा आहे की यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणूक आपणाला जिंकायची आहे आणि त्या उद्देशानं लोकांचीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीची भावना आहे. आणि आपण म्हटल्याप्रमाणे की या तालुक्यामध्ये किंवा या मतदारसंघामध्ये अतिशय भ्रष्टाचारानं भरभटलेला हा तालुका झालेला आहे. अधिकारी भ्रष्टाचार अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये करत आहेत, त्यामुळं हे स्वच्छता करणं अत्यंत गरजेचं आहे आपण म्हणल्याप्रमाणे. आणि माझं प्राधान्य राहील की उद्या लोकांनी आशीर्वाद दिला, लोकांचा आशीर्वाद, कार्यकर्त्यांचा विश्वास आणि जे काही Congress मध्ये कार्यकर्ते आमचे राहिलेले आहेत त्यांच्या विश्वासावर निश्चितपणाने ही निवडणूक जिंकू आणि जे काही आपण अपेक्षा माझ्याकडून व्यक्त केलात ती ही या तालुक्यातली घाण अतिशय भ्रष्टाचारमुक्त करू, हे आपणाला आजच्या या मुलाखतीच्या निमित्तानं मला सांगावं असं वाटतं.
बेटमोगरेकर साहेब, आपण पक्षाचे अध्यक्ष, आमदार तसंच दिलीपरावजी हेही जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. त्यांची एक लोकप्रिय जीप अध्यक्ष म्हणून त्यांचाही नाव लौकिक आहे. तर प्रमुख आपण केलेली काय काय कामं आहेत हे लोकांना सांगावं.
मी नरसी मुखेड रस्ता असेल, तहसीलचं कार्यालय असेल, पोलीस स्टेशन कार्यालय असेल, त्याचनंतर नगरपालिकेची इमारत असेल, त्याचबरोबर ITIची इमारत असेल, पंचायत समिती असेल, त्याचबरोबर रजिस्ट्री ऑफिस असेल, म्हणजे हे सर्व दवाखान्याचं असतील. 4 प्राथमिक आरोग्य केंद्र मी माझ्या काळामध्ये 8 मंजुरी या जिल्ह्यामध्ये आली होती, त्यापैकी 4 मी माझ्या आमदारकीच्या काळामध्ये 4 आमच्या मतदारसंघात मी खेचून आणण्याचा प्रयत्न केला आणि आणलेला आहे.
एकूण खूप काही रस्त्याचे कामं असतील किंवा गावागावामध्ये जे काही विविध घटकाशी विविध समाजाशी संबंधित कामं असतील त्यांची मागणी असेल त्या त्या परीनं
तीर्थक्षेत्र विकासासंदर्भात आपण नेमकं
29 गावाला तीर्थक्षेत्र म्हणून मंजुरी आणलेली आहे आपण. आणि त्या त्या गावामध्ये पर्यटन क्षेत्र म्हणून 4-5 पर्यटन क्षेत्र आणलेले आहेत. आणि त्या त्या वेळेस ज्या ज्या पद्धतीची मागणी होती त्या त्या पद्धतीने आपण मंजुरी आणलं आणि त्याचबरोबर निधीसुद्धा मंजूर करण्याचं काम आमच्या काळामध्ये आम्ही केलेलं आहे.
एकंदरीत मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघाचा विचार करता मोठ्या प्रमाणात महत्त्वाचे कोणकोणते विषय आपल्याला सध्या दिसतात?
सध्या लेंडे प्रकल्प असेल आमचा, शेतकऱ्याच्या सिंचनाचा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर पुनर्वसनचे सुद्धा प्रश्न त्या भागातले आहेत, त्या 11 गावचे. आणि त्याचबरोबर आज तरुणांना काम नाही, विविध गरीब लोक इथून कामासाठी मुंबई, पुणे, हैदराबाद वगैरे जातात. त्यासाठी MIDC मोठे प्रकल्प इथं मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीमध्ये कारखाने आणणं अत्यंत गरजेचं आहे. रोजगाराला रोजगार देण्याची अत्यंत आवश्यकता आहे. आणि त्यामुळे या 2-3 गोष्टीवर फोकस आमचा राहणार आहे पुढच्या काळामध्ये. आणि त्याचबरोबर बोधन मुखेड लातूर रोड हा फार दिवसापासूनचा प्रलंबित प्रश्न आहे की तो आपला रेल्वेचा, त्या संदर्भात त्याचबरोबर मुखेड ते आमचं खानापूर मार्गे आमचा देगलूर रस्ता अतिशय 10 वर्षापासून रेंगाळत पडलेला आहे, त्यांनाही प्राधान्य देण्याची आवश्यकता आहे. आणि त्यासाठी या सर्व गोष्टी आम्हाला करायच्या आहेत पुढे. आणि तुम्हाला एक सांगतो की पुढे आघाडीचं सरकार येणार आहे आणि लोकांच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि त्याचबरोबर कार्यकर्त्यांच्या सर्वांच्या विश्वासावर ही निवडणूक आघाडीचा इथं उमेदवार निश्चितपणाने निवडून येईल आणि दमदारपणानं हे कामं आपल्याला सर्व सोडवायचे आहेत, करायचे आहेत.
जलजीवन योजनेअंतर्गत साध्या जेईला उपअभियंत्याचा पदभार देऊन आमदाराचे मामा निव्वळ म्हणजे विचित्र पद्धतीनं काम करत आहेत. तर तुम्ही एक विरोधी पक्ष म्हणून काही जलजीवनच्या कामाचे घोटाळे किंवा त्या जेई चव्हाणचं काही आपण बघितलंय, उघडं केलंय का काही?
आमच्या या मतदारसंघामध्ये 10 वर्षापासून आमदारचा मामा गेल्या 15-20 वर्षापासून इथंच आहे आणि त्या संदर्भामध्ये जलजीवनचे कामं अतिशय भ्रष्ट पद्धतीनं केण्यात आलेले आहेत, करण्यात आलेले आहेत आणि अतिशय भ्रष्टाचारी कार्य आपलं तो अधिकारी होता, त्याची आम्ही कंप्लेंट केली, त्याला इथून बदली करण्यात आली आणि एवढ्या उपर त्याचे खूप काही पण घोटाळे आहेत, ते उघडीस आणण्याची अत्यंत आवश्यकता आहे. उघड आणण्याचा कोणी प्रयत्न केला तर आमदार त्यांना दाबण्याचा प्रयत्न करतात. या चुकीच्या पद्धतीने खूप खूप काही कामं झालेली आहेत.
सामाजिक सलोखा आणि महत्त्वाची रस्त्याची कामं, तलावाची, जसं लेंडी प्रकल्प आहे, साठवण तलाव, बॅरेजेस, असे काही विशेष प्रकल्प आपल्या मतदारसंघात आपल्या कल्पनेत काही आहेत का?
माझ्या गेल्या 10 वर्षापूर्वी कमीत कमी 3 ते 4 ब्रॅजेस आपण आणले, मंजूर केले, त्याचे पूर्णत्वासही झालेले आहेत. काही छोटे छोटे कोल्हापुरी बंधारे आपण मंजूर कमीत कमी 15-20 कोटी रुपयाचे बंधारेसुद्धा मंजूर केले होते आपण आमच्या काळामध्ये. आता यापुढे सुद्धा सिंचनासाठी छोटे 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 आपण बंधारे करण्याची आवश्यकता आहे. तुम्हीच म्हणल्यासारखं साठवण तलाव करण्याची सुद्धा आवश्यकता आहे. जिथे कुठं साईड असेल त्यासाठी सर्वे करून त्यासाठी बोमनाळीचं धरण असेल फुटलेलं, नवीन धरणसुद्धा काही छोटे छोटे करायची आवश्यकता आहे आणि ते आपण करण्याची माझी मानसिकता आहे. आणि माझे जे काही पुढे फ्युचरमध्ये आपल्या विजन आहे आमचं की सिंचनाचा प्रश्न सुटला पाहिजे, शेतकऱ्याला सिंचन जास्तीत जास्त इथं झालं पाहिजे आणि सिंचनाचे प्रश्न सोडून शेतकऱ्याच्यामध्ये कुठंतरी चांगल्या पद्धतीनं आपण शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम जर करायचं असेल तर ओलिताखाली जमीन आल्याशिवाय शेतकरी चांगला होऊ शकत नाही, ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे.
आपले जुने नेते सहकारी अशोकरावजी चव्हाण तुम्हाला सोडून गेले, त्याच्यामुळं त्यांचा गेल्याचा काही आपल्याला फटका बसेल असं वाटतंय का?
नाही, मी Congress पक्षाचा होतो पूर्वीपासून, आजही Congress मध्ये आहे. Congress पक्षाची एक वेगळी ताकद आहे. Congress चे नेते राहुलजी गांधी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या देशामध्ये करतात, सर्व समाज घटकाचं प्रश्न मांडतात, त्यांना खूप काही वेगळं विजन आहे. त्यामुळं Congress पक्षाचं एक ध्येयधोरण आहे, त्या ध्येयधोरणावर आम्ही आताही बांधिलकीनं राहतो. त्यामुळं कोण आलं आणि कोण गेलं त्याच्यापेक्षा आमची Congress ची जनता, Congress आणि आमचं अटॅचमेंट Congress ची असल्यामुळं, आम्ही Congress मध्येच असल्यामुळं आम्हाला काही तसं काही फार काही काही
तुम्हाला पण त्यांनी विनंती म्हणा किंवा असं काही आमच्याकडे या, असं करू नका असा प्रयत्न तरी केला असेल ना?
तसं काही झालं नाही, तसं काही झालं नाही, तसं काही.
हां, बरं. आणि खतगावकर साहेब आल्याचा काही फायदा तोटा?
ते आमच्या जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते आहेत आणि पक्षाचे मध्ये ते आत्ता परवाच पक्षाचे अध्यक्ष आमचे नाना पटोलेजी आणि बाकी इतर काही आमचे नेते त्यांना प्रवेश दिलेला आहे 20 तारखेलाच परवा. आणि जिल्हा Congress चा अध्यक्ष म्हणून त्यांचं स्वागतच आहे आमच्या पक्षात.
आता एकंदरीत मुखेड आणि कंधार आता ही निवडणूक साधारणतः 4-5 महिन्यावर आहे आणि ह्या सर्व गोष्टीचा विचार करत असताना आता एका बाजूला म्हणजे शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळं नुकसान, मध्यंतरी भरपूर सडका वगैरे वाहून गेल्या, तर आपल्याला आता म्हणजे आपण या लोकांच्या गाठी भेटी किंवा काय काय प्रश्न आहेत असं आपल्याला वाटतं?
शेतकऱ्याच्या संदर्भात जर बोलायचं असेल तर हे युतीचं सरकार शेतकऱ्याला फसवण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे. पूर्वीचे विम्याचे पैसे दिले नाही, त्याचबरोबर गेल्या याच्या अतिवृष्टीचे पैसे अजून शेतकऱ्याच्या पदरात पडले नाहीत. परवाच अतिवृष्टी खूप झाली, पंचनामे सरसकट करा म्हणून वरून आदेश म्हणजे करण्याचं सांगितलं, पण खाली पंचनामे होत नाहीत. शेतकरी अतिशय या युतीच्या सरकारमध्ये परेशान आहे, मालाला भाव नाही. किंवा मी सुद्धा अतिवृष्टी झाली किंवा कुठं जिथं कुठं शेतकरी अडचणीत असेल त्या त्या ठिकाणी धावून जाण्याचं काम मागच्या काळामध्ये आम्ही केलेलं आहे आणि यापुढे सुद्धा जिथे कुठं शेतकऱ्याला अडचण येईल तिथं धावून जाण्यासाठी आम्ही तत्परतेनं तयार आहोत.
आता एकंदरीत परिस्थिती पाहता इथं MIDC मुखेडला आहे का?
नाही,
मग रोजगार निर्मितीसाठी, कारण बेकारी हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि नेहमी विलासरावजी मुख्यमंत्री असताना किंवा अगोदर म्हणायचे की विकास हा सगळ्या बेकारीमुळं वाहून जाणार आहे, तर बेकारी दूर करण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीसाठी कोणते प्रकल्प असावेत किंवा त्या दृष्टिकोनातून तुमचे काही म्हणजे असा प्लॅन आहे का?
आमचा मागच्याच काळामध्ये 10 वर्षापूर्वी मी या आमच्या या भागामध्ये MIDC व्हावी यासाठी भरपूर प्रयत्न केला, पण तेव्हा मध्येच सरकार गेलं. त्यामुळं आपणाला सांगू इच्छितो की कुठल्याही परिस्थितीमध्ये बेकारी जर रोखवायचं असेल किंवा बेकारला काम द्यायचं असेल तिथं MIDC होणं अत्यंत आवश्यक आहे. माझा पुढचा प्लॅन असाच आहे की जेव्हा केव्हा सरकार सत्तेवर येईल त्यावेळेस मुखेडला MIDC झालं पाहिजे, जागा उपलब्ध झाली पाहिजे, चांगले कारखाने आले पाहिजेत, रोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे. जे काय आमच्या तालुक्यामधून बाहेर स्थलांतर जे लोकं होतात ते थांबले पाहिजेत. त्यासाठी सीताफळाचा प्रकल्प असेल, त्याचबरोबर इतर काही कोणते मोठे छोटे प्रकल्प कसं आणता येतील MIDCमध्ये यासाठी माझा भरपूर प्रयत्न राहणार आहे.
कृषी मालावर प्रक्रिया तसंच दुग्ध व्यवसाय याला प्रोत्साहन देण्यासाठी आपण काही प्रकल्प राबवलेत का, भविष्यात राबवणार का?
मागच्या काळामध्ये दूध डेअऱ्या आमच्या या तालुक्यामध्ये खूप चालू होत्या, पण या 10 वर्षामध्ये बंद पडलेल्या आहेत. त्यांना कुठेतरी काम हे करण्यासाठी दुग्ध व्यवसायासाठी गाय म्हशी आपल्याला द्यावं लागतील, बँकेकडून लोन द्यावं लागेल, विविध शासनाच्या योजना आहेत त्या योजनेमधून त्यांना फायदा द्यावा लागेल. शेतकऱ्यांना, तरुणांना काम देण्यासाठी किंवा उद्योग देण्यासाठी काही गोष्टी करायचा माझा प्लॅन आहे. पुढच्या काळामध्ये जेव्हा कुठे संधी भेटेल त्या संधीचा उपयोग निश्चितपणानं तरुणांसाठी, शेतकऱ्यासाठी करण्याचा आणि दुग्ध व्यवसायाला प्राधान्य देण्याचा माझा मानस आहे.
तर भविष्यात कोणकोणते प्रकल्प आपल्याला आणावे वाटतात जे की मध्यंतरीच्या आमदारामुळे येऊ शकले नाहीत?
माझा पहिलं प्राधान्य असं राहील की लेंडीचं पुनर्वसनाचा प्रश्न सुटणे आणि लेंडी धरण पूर्ण होणे आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये सुजलाम सुफलाम व्हावा यासाठी प्राधान्यानं प्रयत्न करणे. त्यानंतर MIDC आणून रोजगारांना रोजगार देणे आणि फार दिवसापासूनच्या आमच्या भागातली लोकांची मागणी आहे की सीताफळाचा प्रकल्प इथं झाला पाहिजे, तर त्यासाठी सुद्धा प्रयत्न करणे. हा यासाठी एक 2-4 महत्त्वाचे प्रकल्प आहेत, या प्रकल्पाला प्राधान्य देण्याची माझी भूमिका आहे.
आता साधारणतः किती गाव आपल्या मतदारसंघात आहेत, किती बूथ आहेत आणि कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण किती बूथवर प्लस किंवा मायनस राहिला ते सांगू शकाल का?
356 आमच्या याच्यामध्ये बूथ आहेत माझ्या मतदारसंघात, मुखेड मतदारसंघामध्ये. त्यापैकी जवळपास आम्ही माझ्या मतानं 60% याच्यावर आम्ही प्लस होतो.
प्लस. अच्छा, तर आता साहेबाच्या निधनामुळं फार मोठी पोकळी निर्माण झाली आणि येणाऱ्या काळात कदाचित लोकसभा विधानसभा एकत्र होतील किंवा काय होईल ते होईल, पण आपल्याला आता कॅप्टन म्हणून, कारण तुम्ही जिल्हाध्यक्षही आहात, तुम्हाला दुहेरी जबाबदारी आहे. एका बाजूला पक्ष संघटना जिल्ह्यातली मोठी करायची, दुसऱ्या बाजूला म्हणजे आमदार जास्तीत जास्त कसे निवडून आणता येतील आणि महाविकास आघाडी, तर हे जागा वाटप वगैरे सगळं होईल असं तुम्हाला वाटतं का? तुम्ही किती जागेवर लढणार?
Congress पक्षाच्या वतीनं आम्ही 6 ते 7 जागा मागण्याची आमची भूमिका आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्यावरची जबाबदारी आदरणीय Maharashtra प्रदेश Congress कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी मांडलेली आहे किंवा टाकलेली आहे. ते अतिशय मी असेल किंवा आमचे PR Kadam असतील किंवा अब्दुल सत्तार असेल, असे आम्ही सर्वांनी मिळून खासदार वसंतरावजी चव्हाण, कैलासवासी वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्यासोबत आम्ही चांगल्या पद्धतीची टीम इथं तयार केलेली आहे आणि या माध्यमातून Congress पक्ष मजबूत करणे, त्याचबरोबर आम्ही विधानसभेला समोर जात असताना आम्हाला 6 ते 7 जागा आमच्या Congress पक्षाला मिळावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि आमचा आणि आघाडी जे काही राष्ट्रवादी Sharad Pawar साहेबांची आहे, त्याचबरोबर उद्धव ठाकरेंची शिवसेना साहेबांची शिवसेना आहे, यांच्यासोबत आमची आघाडी अतिशय चांगल्या पद्धतीचं ताळमेळ आमच्या या जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळं आम्ही आघाडीच्या सर्वच्या सर्व 9च्या 9 जागा जिंकू असा आम्हाला विश्वास आहे आणि चांगल्या पद्धतीचं काम Congress पक्षाच्या वतीनं आमच्या सर्वच टीमच्या माध्यमातून चालू आहे.
हे सर्व करत असताना आपल्याकडनं या 9 मतदारसंघात कुठल्या मतदारसंघात महिला वगैरे आहेत का, म्हणजे इच्छुक किंवा?
आहेत आहेत आहेत, महिला आहेत ना. उत्तरमध्ये महिला मागतायत, हदगावमध्ये महिला मागतायत, मुखेडमध्ये महिला मागतायत, आमच्या त्याचबरोबर दक्षिणमध्ये महिला मागतायत, बरेच जागी महिला मागतायत, भोकरमध्ये महिला मागतायत.
अच्छा, म्हणजे अच्छा, भोकरमध्ये मला वाटतं डांगे काहीतरी आपल्याच पक्षात, ढगे आपल्याच पक्षाकडनं इच्छुक आहेत ना?
ढगे. हो.
तर ही जागा मध्यंतरी मला वाटतं या ठिकाणी शिवसेनेनं एक बैठक घेतली, लोहबंदे, नंतर संतोष राठोड काही इच्छुक आहेत. मग ह्या जागेचा कधी फायनल कळणार, कोणती जागा कुठे कुणाला सुटली?
आघाडीमध्ये मित्रपक्ष असल्यामुळं सर्वांची विचारविनिमय करून जागा वाटपाचा निर्णय हा पक्षश्रेष्ठी घेतल्या पक्षश्रेष्ठीकडे होतो, त्यामुळं ते काही चर्चा होईल. पण आमचा अधिकार आहे की ही जागा 2 नंबरला आजपर्यंत 2 या निवडणुकीमध्ये Congress ला आहे. त्याच्यापूर्वी मी Congress चा आमदार होतो, त्याच्यापूर्वी घाटे Congress चे आमदार होते, त्यामुळं Congress चे सतत इथं निवडून येत असल्यामुळं Congress चे उमेदवार, त्यामुळं आमचा अधिकार आहे. आणि 2 नंबरला गेल्या वेळेससुद्धा Congress ची जागा आमचीच होती, त्यामुळं आमचाच अधिकार आहे. आता आघाडी म्हणून लोकशाहीमध्ये मागतील ते अधिकार आहे तो त्यांचा, पण जागा ही Congress चीच आहे.
तुमच्या विधानसभा मतदारसंघात जिल्हा परिषद किती सर्कल आहेत?
10 सर्कल जिल्हा परिषदचे आहेत,
त्यापैकी Congress ला गेल्या वेळेस कसं होतं चित्र?
6 Congress ला होते, 5 Congress ला होते, एक अपक्ष, म्हणजे आम्हाला Congress लाच पाठिंबा दिला होता.
हां, तर येणाऱ्या काळात आता हे निवडणुकाचं वर्ष आहे आणि आपण जिल्हाध्यक्ष आणि आपण आमदार म्हणून आपल्या कामाचा अनुभव असल्यामुळं आपल्याला ह्या सगळ्या एकंदरीत जिल्ह्याच्या राजकारणात Congress पक्ष, मग मध्यंतरी आपण अमित देशमुखांच्या हस्तेही उद्घाटन कार्यालयाचं केलं, आपला संपर्क आहे आणि मी अनेक वेळा तुम्हाला भेटलो, म्हणजे असं बोलणं जरी नसलं तरी परंतु मूर्ती लहान आणि कीर्ती महान, म्हणजे कामाचे विकास कामाची लालबहादूर शास्त्रीसारखं लोक तुमच्याकडं काही जण टोपण शास्त्री या नावानंही ओळखतात. तर एकंदरीत या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्याला कार्यकर्त्याची फळी, 1 बूथ 10 यूथ काय किंवा महिला, हे सगळं सक्षम आहे का करणं गरजेचं आहे असं वाटतंय?
मी आपल्याला सांगतो की मला काही दादाही म्हणतात, काही टोपण नावानं तुम्ही माझ्यासारख्या लहान मूर्ती कीर्ती महान म्हणून कोणी उद्बोधन करतात, मला शास्त्री म्हणतात कोणी. एक प्रेमानं मला सर्व एक टोपण नावानं मला बोलतात. सर्व हे प्रेम आहे, लोकांचं प्रेम आहे, आमच्या कार्यकर्त्याचं प्रेमानं मला दादा म्हणून बोलतात. हे लोकांच्या प्रेमामुळे हे सर्व गोष्टी हे होतात असतात. पण तुम्हाला एक सांगतो की यावेळेस निवडणुकीला समोर जात असताना लोकांवरचा विश्वास, कार्यकर्ते जे काही Congress मध्ये आमचे इमानदारीचे कार्यकर्ते आहेत, महिलांची फळी आहे, तरुणांची आहे, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद आहे, या सर्वांच्या विश्वासावर आणि निश्चितपणानं सक्षमपणानं ही निवडणुकीला समोर जायचं आहे. ही निवडणूक कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला जिंकायची आहे या उद्देशानं सर्व आमचे कार्यकर्ते पेटून उठलेले आहेत. आणि तुम्हाला खात्रीनं सांगू इच्छितो की विश्वासानं सांगू इच्छितो की या कार्यकर्त्यांच्या विश्वासावर, जोरावर, प्रामाणिक त्यांच्या प्रयत्नावर आणि लोकांच्या आशीर्वादानं निश्चितपणाने ही निवडणूक आम्ही समोर जात असताना सर्व सक्षमपणानं ताकदीनिशी लढू, एवढं आपल्याला या निमित्तानं सांगू इच्छितो.
बेटमोगरेकर साहेब, मला तुमच्या स्वभावातलं एक वैशिष्ट्य दिसतंय की सत्ता आली माजू नका, सत्ता गेली लाजू नका, हे तर रहस्य काय? कारण तुम्ही सगळ्यालाच, तुम्हाला कळतं की हा माणूस गडबड केला असा आहे, तरी परंतु सगळ्याला सकारात्मक दृष्टिकोनातून छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याला प्रतिष्ठा, सन्मान देणं हे कसं काय तुम्हाला जमतंय?
त्याचं कारण एक आहे की माझे वडील काय खासदार, आमदार, मंत्री नव्हते. मी शून्यातून आलेला आहे, कार्यकर्त्यामधून घडलेला मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं कार्यकर्त्याचे उणिवा काय आहेत, कार्यकर्त्याचं दुःख काय आहे, हे सर्व गोष्टीची जाणीव ठेवून आणि त्यामुळं त्यांना सर्वांना सन्मान देणं. एखादी गोष्ट कार्यकर्त्याकडून चुकल्या जाते किंवा आमच्याकडून केव्हा चुकते किंवा त्यांच्याकडून केव्हा चुकते, त्यामुळं सर्वांना सोबत घेऊन चालण्याची माझी भूमिका आहे. त्यामुळं त्या सर्वांना सोबत घेऊन कार्यकर्त्यांना एक टीम चांगली तयार करावं, विश्वासाचे कार्यकर्ते निर्माण करावं, या भावनेनं मी सर्वांसोबत वागतो. सर्वांना एक माझ्यापेक्षा कोणी छोटा असेल, माझ्या बरोबरीचा असेल, कोणी वडीलधारा असेल, सर्वांना वाटतो की मी काय हनुमंतराव आपला आहे, ही भूमिका तेही घेऊन मला प्रेम करतात आणि मला एक शून्यामधून मला घडवलं. आज मी उच्चतम मार्केट कमिटी जी मुंबईची मार्केट कमिटी आहे तिथं मी अध्यक्ष म्हणून काम केलं, उपाध्यक्ष म्हणून. हे कोणाचं प्रतीक आहे? तर या लोकांचे आशीर्वाद, लोकांचं सहकार्य, कार्यकर्त्याचं प्रेम होतं म्हणूनच मी तिथपर्यंत पोहोचू शकलो. आज या Maharashtra तला उच्चतम सभागृह विधानसभा आहे, त्या विधानसभेपर्यंत यांच्याच जोरावर मी सर्वांच्या पोहोचू शकलो. याची जाणीव सतत मनामध्ये ठेवून मी वागत असतो आणि त्यामुळं लोकांनी मला प्रेम करत असतात.
आता निवडणुका आपण तर भेटीगाठी होतील, आम्हीही मुलाखती घेऊत, पण या निमित्तानं प्रथम दर्शनी आपण मतदारांना काय विनंती किंवा आव्हान करू इच्छिता?
मी मतदारांना आव्हान एवढंच करत आहे की गेल्या 10 वर्षापूर्वी जे काही माझं नियोजन होतं विकासाचं ते अर्धवट राहिलेलं आहे, ते पूर्णत्वास न्यायचं असेल तर उद्याच्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला आशीर्वाद देऊन आपण मतदान करावं. आणि त्याचबरोबर माझ्या समोरचे उमेदवार कोण आहेत, कसे आहेत, किती पैसेवाले आहेत, पैशाच्या आमिषाला बळी न पडता कृपया काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आपण प्रेमानं जवळ घ्यावं आणि आपण मला पदरात घ्यावं. माझंही कुठं काही चुकलं असेल तर उदार अंतःकरणानं आपण माफ करावं. सर्व मतदार असतील, कार्यकर्ते असतील, सर्वांना माझं आव्हान राहणार आहे तुमच्या या माध्यमातून की मला उदार अंतःकरणानं माफ करावं आणि मला येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमचा भाऊ म्हणून, तुमचा कार्यकर्ता म्हणून, तुम्ही घडवलेला एक माणूस म्हणून, आपला माणूस म्हणून मला पदरात घेऊन उद्याच्या निवडणुकीला मला सहकार्य करावं, हीच भावना मी माझ्या कार्यकर्त्याकडे आणि आमच्या मतदाराकडे व्यक्त करणार आहे.
धन्यवाद बेटमोगरेकर साहेब. सकाळी मी लातूरून निघताना आपल्याला फोन केला, आपण वेळ दिलात. खरं म्हणजे आपण बिझी शेड्यूल असताना सुद्धा मराठवाडा नेत्याला वेळ दिलात, त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो आणि आपण अधिकात अधिक लोकप्रिय होऊन या ठिकाणी यश मिळवावं हीच मराठवाडा नेत्याच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
असंच सहकार्य असावं. आपलं धन्यवाद.